मम्मी.
हा, उकडीचे मोदक. चल बनवू. आज आपण बनवू उकडीचे मोदक. एक वाटी आणि अजून अर्धी वाटी खाऊन ते पीठ आहे आपला 1.5 वाटी. आता दूध घालायचं आहे का? तूप 1 चम्मच, चवीनुसार मीठ. पीठ घातलंय तांदळाचे. ठीक आहे, आता याला 2 मिनिटं वाफेवर शिजू देऊ आणि सारण बनवूया. आता आपण अगोदर घालू तूप. पूर्ण हलवा. 1 चम्मच तूप घातलेला आहे. आता आपण अगोदर घातला आपण 1 चम्मच तूप. आता खसखस घालू, त्याला भाजून घेऊन थोडंसं. किसलेला खोबरं तयार झालेलं आहे, हे आता आपण टाकू. चला, याला आता आपण कमी याच्या आच्यामध्ये पकवून घेऊ. एवढं इलायची, आता जायफळ घालू थोडंसं. बघा, मिक्स करून टाकून आपण छान मिक्स करायचं आहे. हे गुळ झाला आहे भाजून सानी. आपण बघा थोडेसे किसमिस घालू आपण, छान लागते हे किसमिस वगैरे सगळं मेवा घातला तर छान वाटते. किती छान दिसत आहे बघा, किती छान झालं सारण, मस्त तांबूस तांबूस छान.
बघा, हे 2 मिनिटं आपण ठेवलं होतं, ते झालं आहे. आपण ताटामध्ये काढून घेऊ. दूध घेतलं हातात थोडंसं. बघा आता बघा, जेवढे तुम्ही अगर चांगले मसाज केली तेवढे चांगले होते. बहुत ताकद लागते याला, खूप करायला लागते तेव्हा ते पाती चांगली होते. बघा मी किती ताकद लावत आहे. बघा छान आता 5-6 गोले गोल करून घ्यायचं. आता आपण पाती लाटू. बघा पाती कशी लाटायची, असं कर. अच्छा, मस्त बढिया. बघा किती छान झालेलं आहे. बघा आपण आता गोल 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 धीरे धीरे थोडं थोडं धरून आपण त्याचं तोंड बंद करू. बघा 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 आता होते. किती छान, किती छान बनलं बघा बरं. वा, बढिया छान.
बघा छान आता आपण याला वाफेवर होऊ देऊ.
आता
आपण ठेवलं आहे आता वाफेवर. आता आपण झाकण लावून घेऊ. झालेले. हे झाले आहे तयार उकडीचे मोदक. बघा किती छान सारण बघा इथलं.
ट्रॅक व्हायचं.